मुंबई विद्यापीठ सिनेट ज्या निवडणूक पार पडल्या, तर आपल्यासोबत ह्या ठिकाणी आहेत किसन सावंत सर. तर नक्की त्यांची प्रतिक्रिया काय आहे, आपण जाणून घेऊया.
हा विजय सत्याचा आहे, हा निष्ठावंतांचा आहे. हा जी निवडणूक आम्ही जिंकलो आहे, ही आदित्य साहेबांनी केलेल्या मेहनतीचं फळ आहे. ज्या ज्या या निवडणुकीसाठी ज्या ज्या लोकांनी मदत केली, जे आमचे शिवसैनिक आहे, महिला शिवसैनिक आहेत, त्याचबरोबर शाखा प्रमुख आहे, जे निष्ठावंत होते, त्यांनी हा 10च्या जागा 10 जागा आम्ही मिळवून आणलेल्या आहे. ज्या गद्दारांनी आमच्या पक्षाला धोका दिला, आमच्या चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना फोडलं गेलं, त्यांना ही चपराक आहे. या 10 जागा नव्हे, आता विधानसभेला येणारी जी निवडणूक आहे, ती निवडणूक आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष चांगल्या मताने निवडून येईल, ही आमची विजयाची नांदी आहे. धन्यवाद.
येणाऱ्या भविष्यामध्ये आपण कशा प्रकारे लोकांची सेवा करणार, कॉलेजचे विद्यार्थी असू दे वगैरे प्रश्न?
विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीच ही सिनेट निवडणूक असते. सिनेट मेंबर्स असतात. भ्रष्टाचार जो सुरू आहे, त्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आम्ही काम करणार आहोत.
हे होते आपल्यासोबत किसन सावंत सर. रोखठोक त्यांची प्रतिक्रिया घेतली. राजेश शिंदे, 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज, मुंबई.